तर हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही म्हणाल का आता ही आज इकडं कुठे येऊन बसली अचानक? तर मी आले होते देवरगावला, छोटी बहीण आहे ना आजारी होती, तर तिला इथं तरी तिला ना इथे वडाळीला ॲडमिट केलं होतं. तर तिचं अकरा वाजेपर्यंत एक सलाईन संपलं होतं. मग त्यानंतर मग दाजी तिला देवरगावला घेऊन आले होते की तीन वाजेपर्यंत इथं आराम कर आणि मग तीन वाजता परत जाऊ सलाईन लावायला म्हणून. तर मग हे बाई इथं खुशी आणि अर्णव ते सगळे पोरं खेळत होते आणि ती झोपलेली होती. आर्णव म्हणजे श्रेयांश काही लटकत नव्हता कोणाला, कारण म्हणजे तो गेला गेला ना तेव्हा झोपातूनच उठला होता, त्याच्यामुळं मग तो थोडा वेळ माझ्याजवळच उभा होता आणि मग त्यानंतर खेळायला लागला होता. तर ना हा व्हिडिओ जो आहे ना तो व्हॉइस ओव्हर करायचा नव्हता आणि हा व्हिडिओ जो आहे तो काल ज्यांनी बघितला असेल त्यांना कळाला असेल. तर हा व्हिडिओ मी काल अपलोड केला होता, पण आहे ना त्याच्यामध्ये थोडीशी मिस्टेक झाली होती माझ्याकडून, म्हणजे जो अपलोड करायचा होता तो केलाच नाही आणि जो एडिट करेल नव्हता मी तोच व्हिडिओ अपलोड करून टा दिला होता. त्याच्यामुळे मी परत थोडेसे चेंजेस करून आणि हा व्हिडिओ जो आहे तो परत अपलोड करते, कारण काल ताईंच्या बऱ्याच कमेंट आल्या होत्या की व्हिडिओ बघायला आवडला नाही किंवा असं, मग त्याच्यामुळं मग आहे ना मग त्याच्यामुळं मी आज परत हा व्हिडिओ एडिट केला आणि परत अपलोड करते. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि या पुढचा व्हिडिओ जो आहे तो मला माहिती आहे एवढा खास काही शूट झालेला नाही आहे, कारण कसं आहे मुलं होते आणि त्याच्यात परत आपण म्हणजे तिन्ही बहिणी आम्ही भरपूर दिवसातून एकत्र आलो होतो, त्यामुळं मग गप्पा गोष्टी आणि थोडेसे मजाक वगैरे पण चालू होते. आणि असं नाही प्रत्येक वेळा आपण कॅमेरे घेऊन पण नाही शूट करू शकत ना, त्याच्यामुळं मग जेवढं करता आलं तेवढं मी शूट केलं होतं. आणि इथे ना नारळ दाजीन ते स्वयंपाकाला जाता, मग तिथं नारळ भेटता. तर मी या नारळामध्ये खूप पाणी होतं, तर पोरांचं चालू होतं पाणी प्यायचं आहे पाणी प्यायचं आहे म्हणून. तर मग दीदी इथे ना नारळ फोडून देत होती त्यांना, म्हणजे त्याच्यातलं पाणी प्यायला, पण त्याच्यातलं पाणी काही एवढं खास नव्हतं, म्हणजे असं खराब व्हायला लागलं होतं वाटतं ते, कारण खूप खारं खारं लागत होतं ते पाणी, त्याच्यामुळं मग काही कोणाला दिलं नाही. आणि श्रेयांश इथे ना त्या अर्णव सोबत खेळत होता.
आणि श्री चाल. तर हे बघा आता मागं या शेडमध्ये ना आता थोडंसं आम्ही विश्राम करतो. आणि हे शेड आहे दीदी त्यांचं, इथं सगळं त्यांचं भांडे, इथं मंडप वगैरे, इथे डेकोरेशन सामान थोडंसं असं ठेवेल राहतं. आज श्री, ए श्री चाल चल भाऊ चाल चल आण तू बॉल, चल चल तिकडे मागं चल, चला मागं.
अरे अरे निफाडलं गेले कोर्टात.
जर तुला मी आणलं पाहिजे जत्रावरून, जत्रावरून मेवणीला हे पाहुणे आणलेले मी, आणि एक लहानीला आणलेले, दोन्हीला.
स्पायडरमॅन.
स्पाइडरमैन स्पाइडरमैन तूने चुराया मेरे दिल का चैन. स्पाइडरमैन स्पाइडरमैन तूने चुराया.
हा, ते यांच्या संग फाईट खेळायला.
मथुऱ्याचा मथुऱ्याचा प्रसाद हा लाडूचा.
दर्ग एक तुला फायटर आणि तो एक
मथुरेचा प्रसाद.
धर खुशी.
तुला.
हे बाय माझ्याकडे दे.
मी नारू अशी अशी फुगडी खेळलो होतो बरं का, मला नाही खायचं. हे बा अशी आ, हिला दाखव ना, हिला दाखव ना, खुशीला दाखवतो ना कशी.
हे बघ खाली.
या अशी हा मारे पोर झोपी जाई.
हे मला मम्मीने असे चांगले ते का रे? आठवीला
गजब बेइज्जती है.
गेलो होती तेव्हा.
खुशी झोपू राहिली आणि या बघा तिच्या मावशीने आणि काकांनी आणलेलं खुशीसाठी. काय ग हा रे हा?
दाखव मी काढू बाहेर.
हम्म, तुला पण बांग
मग तुला येतं ते बांगड्या कसं ना फुटल्या.
बांगड्या तुला नाही बाबू ते या माला बांगड्या.
पुरीला झोपून दिला तुम्ही का आणलं?
बायकोचं काही नव्हतं आलं.
हे काय ग?
सोनूला नाही निघालं का? पाहिजे तुला येतं बाहेर
ही ती माती का?
हा नाही.
ती माती घरात ठेवायची बर का,
हा प्रसादच आहे. हम्म. हा ना.
तुला बी तिला दे ग.
काय
ती माती,
आणि हा खुशीसाठी आणलेला ड्रेस दोघी बहिणीला सेम सेम आणले, खुशीला नारूला.
ती माती लय महत्वाची बर का. खुशीला पाय केवढा हार आणला पाय,
आणि यांना काय आणला नाही कारण हा एकटाच आहे त्याच्यामुळं मग
उठ घालून पाय ना.
इकडे ना
खुशी व्हाय ग.
अगं तुला आणला. ए मी आता फाडून घेतलं.
एक रुपये
जाऊ दे ना.
कोणाची?
तोडायचं नाही हा बड्डे हा ठेवून द्यायचा नंतर काम येईल भारी.
हम्म. ते तिला नऊवारीवर घालेल
दर दरवाजाला कसा
हा हे बाय दाखव मम्मी दाखव मम्मी म्हणे फोटो काढ.
ना. हे बघा छान असा खिचडी भात केलाय, कारण ही आजारी आहे, तिचा मुलगा आजारी, मग त्याच्यामुळं मग फिक्काच भात केलाय. तर आता बसलोय आम्ही जेवायला.
काय पाहिजे तुला काय रे?
श्रेयांशला पण जेवाय, श्री जेवायचं तुला?
नाही नाही.
तर आता आहे ना याच्यासोबत खायला मी लोणचं आणते, कारण हा लय फिक्का आहे आणि एवढं फिक्का मला काय आवडत नाही.
वा, गुड आयडिया.
श्रेयांशला आली झोप, पण आता खाऊ घालून देते त्याला आणि मगच झोपी लावते. चला लोणचं घेऊन येते मी अगोदर.
तर इथे आले होते मी संध्याकाळी घरी आणि ह्या इथून पुढचा जो ब्लॉग आहे तो संध्याकाळचा शूट केला आहे, कारण की तिकडून निघतानाचा माझं म्हणजे मला शूट करताच आलं नाही, खूप घाईघाई आलो होतो कारण मिस्टर आले होते आणि मग खूप पटकन आवरलं आणि निघाले. मग घरी येऊन संध्याकाळी आवरायला सुरू म्हणजे ब्लॉगला परत स्टार्ट केली होती. तर इथे ना हरभरा उपटून आणला होता खुशीने वावरातून आणि तो खायचं म्हणत होती, तर तिला म्हटलं बाहेर जाऊन खाय, कारण मी आत्ताच घर आवरलं होतं. आणि श्री इथं पापड खात होता. तर त्या श्रेयांच्या पप्पाला जायचं होतं आज कीर्तनाला, तर मग पुढे तेच त्यांचं आवरत होते, म्हणजे कपडे वगैरे काढून देत होते, कारण त्यांना आहे ना इस्त्रीचे कपडे म्हणजे करून ठेवलेले राहत्या आणि त्यांना व्यवस्थित काढता येत नाही, मग ते सगळे कपड्यांच्या घड्या ना खराब करून टाकते, त्याच्यामुळं मग मी माझ्या हातानेच काढून देत होते. आणि त्यांना खुशी कुणी हरभऱ्याचं झाड मागत होते. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा.
चालेल का? हम्म हे बघा वातावरण कसं झालंय.
काय म्हणले ऐकलं का ती?
काय
काय नाही ती काय म्हणले ऐकलं? काऊ बाई जण चला हरभरा खायचं ना सगळ्यांना.
तर इथं बाहेर खात होते मी हरभरा, पण ते मिस्टरांना काही सण होईना, त्यांनी घेतलं घरात बोलून, त्यांना जायचंय बाहेर. तर मग आता त्यांना कपडे काढून देते कपाटातून, कारण ते ना मग सगळे इस्त्रीचे कपडे खराब करून टाकीत, त्याच्यामुळं मग मीच माझ्या हाताने काढून देते. तर सगळ्यात आधी इथलं खालचं सांडेल पाणी पुसून घेते, आरशात नाही नेत नाही तर मी इकडून वाचवायचं त्या तिकडून आरशात यायचं. देऊ याला एक हरभरा सोलून द्या. काय रे, मी नाही येऊ राहिले, मी नाही येणार. घरात चाल, इडे बसून खाऊ चाल, इडे बसून खाऊ चाल. बसलं हरभरा खायसाठी. बघा श्रेयांश किती गुणी बाळ झाला. चल बाहेर जाऊ, चल बाहेर बसू, चल बाहेर बसू, चल बाहेर बसू, चल उठ. इडच बसू नाही तर चल इडच बसू, चल <laughs> चाल बाहेर चाल. बसलं नकट लगेच खाली, उठ चाल, चल बाहेर चाल, चल. हट हट. कुठं चालले कार्यक्रमाला?
गाजरवाडी श्री तुकोबाराय चरित्र.
हम्म. तर मिस्टर चालले कीर्तनाला आणि मग आता आम्हीच आहे जेवायला फक्त घरी, खुशी मी. तर मग आता बघू काहीतरी मस्त खिचडी काहीतरी करू. कुठं चालल्या? जाऊ दे.
नाही नाही, श्रेयांश खाऊ राहील, चाल बाहेर चाल. अरे गेले आत्ता खुशीचे पप्पा आणि येतील दहा अकरा वाजेपर्यंत. तर चला. हे बा, हं दूध कसा पलंगावर सांडू राहिला गंदा मुलगा. सॉरी मान, ऐ सॉरी मान, सॉरी कसं म्हणायचं? सॉरी मान का रे? सॉरी नाही म्हण, सॉरी नाही म्हणत तू, मन पटकन. तू जास्त जास्त नखरे करतो का? जास्त नखरे करतो.
बैला गाडी. बाबा बाबा मम्मी.
कोण आहे ग?